काहीतरी नियोजन केलं पाहिजे राव.
काहीतरी काय तो
अरे जेवणाच तुला काय वाटलं?
जेवणाचं वय,
मग तुला काय वाटलं?
जेवणाचंच का पण
हा मग चल आपण काहीतरी नियोजन नियोजन बघू आज. बघू आपण. हे बघ तिथं वांग्या आणि गाण्या बसलो.
रंग्या गोपे आलेत आज, यांची मारूच. हा बघा, यांचा प्लॅन दिसतो बरं का.
काय का नाही म्हणे? हा?
काय नाही हो,
काय लयच निवांत आहे बाबा.
फिरायला जायचं नियोजन आमचं आज.
फिरायला?
हा,
अरे फिरायला कशाला, आज आपण पार्टी करू. पार्टी? हा मग
मग चकण्याचं काहीतरी नियोजन व्हायलाच पाहिजे.
अरे पण मग चकण्याचं पैशाचं काय? हा
पैसे पैसे काय करता, आत्ता दहा मिनिटात माझ्याकडे पाच हजार रुपये ते पाच. हा हा मग
पाच.
माझ्याकडे आहे ना चकण्याला, मी देऊ काय?
हा
अन मग आयला पहा बरं का आता हे चकणार आपल्याला.
ए येवर तू चाकणा घेऊन लवकर आणि लवकर ये.
हे, मग
हा, संध्याकाळी पार्टीला जायचं आपल्या पार्टीला.
नियोजन नियोजन व्हायलाच पाहिजे आता.
हा बैस.
चला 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 आता जावा लागेल.
मग मग तू म्हणले नाही पार्टी.
हा मग काय
घे घे रे.
हा खा खा.
आम्हाला
येडाय काय तू? संध्याकाळी पाच आहे तुम्हाला.
हा पा पाच मी जरा येतो जाऊ.
हा पाच. बर बर.
फरक आहे ना भाऊ.
हा.
अरे, पैसे आले का नाही ते?
येते ना.
कधी? ए- ए- ए-
हो. त्याचं टेन्शन घ्यायचं नाही.
एक एक काम कर, फोन लाव.
आले का पाय बरं, आले का पाय?
हा.
आले का पाय?
आम्हाला तुम्ही एवढं खाऊ द्या ना मला. ए, तुम्हाला लय काही राव. हा.
नाही भाऊ, आ- नाही, आम्हाला माहिती आहे पैसे येणार आहे.
हं.
पण एक एक फोन लाव ना, एक फोन लावतो, लाव बरं.
आत्ता लावतो.
लाव बरं का नाही भाऊ.
मी काय खोटं थोडंच बोलतो तुम्हाला.
मला माहिती ना, ला- लाव ना का नाही भाऊ, लाव बरं फोन, लाव बरं.
हो. मात्र मात्र किती? हा, पैसे आपले पैसे असून लोक देत नाही हो.
हा, लाव लाव बरं का नाही भाऊ फोन तू.
लगेच. मायला.
का नाही भाऊ?
कुठे गेलं ते फोन? आता बघा.
हॅलो.
हा.
दादा, तेवढे पाच हजार रुपये द्या ना राव.
अरे, पहिलेच पैसे नाही दिले तर हा.
द्या ना राव दादा पण.
पहिले पैसे दिले किती वेळ मारीन, कधी पण फोन लावतो म्हणे पैसे द्या. हो, बांध.
अयो.
रंग्या, अरे यांनी आपल्याला फसविलं रे. धर यांना, धर.